दादा, काय नाव तुमचं?
जेठ्या.
जेठ्या. राहायला कुठे?
झरी पाचवड.
झरी पाचवड. काय करतोस? काम काय करा?
बोटीत.
बोटीत ड्रायव्हर आहेस काय?
हा.
बोटीचा ड्रायव्हर.
हा.
हालेलुया. जेव्हा तू इकडे आला होता तेव्हा तुला काय जीवनात त्रास होती तुझी?
मला काय खाली कानात ऐकत होता ना, काय दिमाग चालत नाही.
दिमाग चालत नाही आणि कानात आवाज येत होता. त्याच्यासाठी तू डॉक्टर भगत केलं होतंस की नव्हतं?
केलं, फार नाही केलं, डॉक्टर भगत केलं.
पण फरक पडलं नाही. इथे येऊन तुला किती टाइम झाला?
एक वरीस झाला आता.
एक वरीस. आता हा आवाज येतो?
आता नाही.
डोकं दुखते?
नाही.
डोकं दुखत नाही, आवाज येत नाही. त्याच्यासाठी तू किती खर्च केले असेल?
ते केलं म्हणजे 18 काय 20 वर्ष झालं म्हणून झालं खर्च माझा 15-20 लाख रुपये.
15 ते 20 लाख रुपये खर्च. 18 वर्षाची गोष्ट आहे. एक वर्षात आवाज येत होता, ते निघून गेला. त्याला घाबरत होता दुष्ट आत्मा, ते निघून गेला. प्रिय भावांनो बहिणीनो, ही खाऊ काम नाही आहे. लाखा खर्च, लाखो रुपये खर्च केलेला आहे, एक ना दोन रुपये नाही. आज तुमच्या समोर या साक्षी आहेत. तर प्रभू येशू आहे की नाही? देव आहे की नाही? तुम्ही येशूवर विश्वास ठेवणार की नाही? जर त्या भावाचा आजार काढला, या भावाचं काढलं, तर तुमचा आजार काढणार नाही का? प्रभू येशू काढणार आहे. जोरदार टाळ्या जा. हालेलुया.